मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, फिप्रोनिल आणि इमिडाक्लोप्रिड कंटेन असलेलं असं इन्सेक्टिसाईड आहे का ज्यामध्ये सर्वात जास्त आहे? कारण सध्याच्या परिस्थितीमध्ये मावा, तुडतुडे, पांढरी माशी आणि जी फुलकीड आहे या किडींचा प्रादुर्भाव वाढत आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला आज असं इन्सेक्टिसाईड सांगणार आहे ज्यामध्ये 40% फिप्रोनिल आणि इमिडाक्लोप्रिडसुद्धा आहे. तर मित्रांनो, त्या इन्सेक्टिसाईडचं नाव आहे पोलीस. मित्रांनो, पोलीस इन्सेक्टिसाईडची company, content, formulation, mode of action, कोणत्या पिकामध्ये वापर करता येतो, कीड नियंत्रण, ड्युरेशन ऑफ इफेक्ट आणि एकरी येणारा खर्च, आज एवढे पॉईंट मी क्लिअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, जे पोलीस नावाचं इन्सेक्टिसाईड आहे त्या इन्सेक्टिसाईडची कंपनी आहे घरडा. म्हणजे घरडा कंपनीचं हे एक top quality and branded insecticide आहे. या पोलीस इन्सेक्टिसाईडमध्ये जे कंटेन आहे ते आहे फिप्रोनिल 40%, त्याचबरोबर इमिडाक्लोप्रिड 40%. मित्रांनो, हे जे आहे WG फॉर्म्युलेशनमध्ये तुम्हाला अवेलेबल होईल, म्हणजे वेटेबल ग्रॅन्युअल्स. मित्रांनो, पोलीस या इन्सेक्टिसाईडचं जर तुम्ही मोड ऑफ ॲक्शन बघितलं तर हे सिस्टेमिक अँड कॉन्टॅक्ट इन्सेक्टिसाईड आहे, म्हणजे आंतरप्रवाही त्याचबरोबर स्पर्शजन्य कीटकनाशक आहे. जरी किडीच्या कॉन्टॅक्टमध्ये गेलं तरी किडीला मारतं, त्याचबरोबर झाडामध्ये प्रवेश करून कोणत्याही किडीने रसशोषण केलं की ती कीड लगेच मरण पावते. मित्रांनो, या कीटकनाशकाचा वापर आपण तूर, मूग, उडीद, हरभरा, सोयाबीन, कापूस, त्याचबरोबर टोमॅटो, मिरची, ब्रिंजल जवळपास सर्व पिकामध्ये तुम्हाला पोलीस या कीटकनाशकाचा वापर white fly, aphid, jassids, thrips, mealybug, leaf hopper, brown plant hopper यासारख्या रसशोषण किडीच्या नियंत्रणासाठी तुम्ही पोलीस या कीटकनाशकाचा वापर प्रति पंप 10 ग्राम याप्रमाणे करू शकता. मित्रांनो, या कीटकनाशकाचा ड्युरेशन ऑफ इफेक्ट म्हणजे फवारणी केल्यापासून हे कीटकनाशक जवळपास 15 ते 20 दिवसापर्यंत तुम्हाला रिझल्ट देऊ शकतं. मित्रांनो, या कीटकनाशकाचा वापर करण्यासाठी तुम्हाला एकरी खर्च हा 800 ते 1000 रुपयापर्यंत येऊ शकतो, कारण 100 ग्रामची बॉटल मार्केटमध्ये 800 ते 1000 रुपयाच्या दरम्यान तुम्हाला भेटू शकते. तर मित्रांनो, अशा पद्धतीने पोलीस या कीटकनाशकाची माहिती मी तुम्हाला दिली आहे. व्हिडिओ आवडला फक्त एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब.